दिनांक 1/9/2024 रोजी आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर येथे जाहीर सभेत मुस्लिम समाजाबद्दल धार्मिक भावना दुखावणारे असे वक्तव्य केले होते. त्या संदर्भात अनेक वेळा आमचे जे फिर्यादी आहेत फारुख शेख अब्दुल्ला यांनी माननीय पोलीस अधीक्षक, पोलीस महासंचालक यांच्याकडे अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा त्यांनी गुन्हा दाखल न करून घेतल्याने आम्ही दिनांक म्हणजेच काल 30/9/2024ला प्रायव्हेट कंप्लेंट म्हणजेच 175 भारतीय नागरिक न्याय संहिता 175 नुसार दाखल केलेला आहे. त्यात आम्ही भारतीय न्याय संहिता कलम 196(1) आणि 298, 299, 302 प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्यात माननीय न्यायालय आता पुढील तारीख 3/10 ही नेमलेली आहे. सदर जर संदर्भ बघितला तर मूळ फिर्यादी यांना न्याय न मिळाल्याने त्यांनी माननीय न्यायालयात धाव घेतलेली आहे. करिता न्यायालयाकडून आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयाकडून आम्हाला न्याय मिळेल. तसेच आम्हाला भारतीय संविधानाने स्वातंत्र्य दिलेले आहे की कोणीही व्यक्ती कोणा विरुद्ध दावा दाखल करू शकतो. त्या संदर्भानुसार आम्ही जर कितीही मोठा व्यक्ती असला तरी त्याच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात दावा दाखल करू शकतो. करिता आम्ही सदरचा दावा दाखल केलेला.